वऱ्याच्या तांदळाचा हा dosa तुम्हाला आवडतोय का बघा बरं.
उपासाचा वऱ्याचे तांदूळ आणि बटाट्याचा मस्त dosa. वऱ्याचे तांदूळ एक तास पाण्यामध्ये भिजत घालायचे.
हे पाव किलो वऱ्याचे तांदूळ आहेत. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे किसून घ्यायचे. भिजलेले वऱ्याचे तांदूळ मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचे. किसलेल्या बटाट्यात वाटलेले वऱ्याचे तांदूळ, एक चमचा जिरं, तीन चार तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे, भरपूर कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून आणि योग्य तेवढं पाणी घालून असं सरसरीत मिश्रण बनवून घ्यायचं. गरम तव्यावर मध्यम आचेवर तव्याला साजूक तूप लावायचं आणि असं जाडसर मिश्रण पसरून त्याच्यावर झाकण ठेवायचं. तीन मिनिटात साधारण वरून dosa कोरडा होतो, त्याला साजूक तूप लावायचं आणि dosa उलटून दोन्ही बाजूनी असा भाजून घ्यायचा. हेच मिश्रण थोडं अधिक पातळ केलं तर थोडा पातळ डोसाही घालता येतो, म्हणून मुद्दामून इथे तो सुद्धा दाखवलाय. पाव किलो वऱ्याच्या तांदळात साधारण सात ते आठ डोसे तयार होतात.
उपासाचा वऱ्याचा dosa तव्यावरून थेट ताटात.
या गरम डोशाबरोबर दही घातलेली कोथिंबीर खोबऱ्याची मस्त हिरवी चटणी, चवीला अतिशय उत्तम, करायला सोपा, नक्की करून बघा.